The Daily Update News.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त महाआरोग्य शिबिराचं आयोजन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पांच भौतिक आयुर्वेद चिकित्सालयातर्फे सफाई कामगार व नगर परिषद पुसदच्या कर्मचारी वर्गासाठी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. पुसद शहरातील दैनंदिन स्वच्छता, कूपनलिका सफाई, मलनिस्सारण सेवा, रस्ते, बागा, सार्वजनिक व घरगुती स्वच्छता आणि पाणीपुरवठा व्यवस्थापन यामध्ये दिवस रात्र कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचं आरोग्य विचारात घेऊन हे शिबिर घेण्यात आले. या शिबिरात नाडी परीक्षण व उदर तपासणीसह विविध आयुर्वेदिक वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या. यामध्ये एकूण 108 कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला असून त्यामध्ये 40 पुरुष व 68 महिला सहभागी झाल्या. शहरातील स्वच्छता व सेवा व्यवस्थेचे खरे आधारस्तंभ म्हणजे सफाई कर्मचारी आणि नगर परिषद कर्मचारी वर्ग. त्यांच्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. यापुढेही अशा उपक्रमांच्या माध्यमातून पंचभौतिक चिकित्सालयामार्फत आरोग्यविषयक जनजागृती केली जाणार आहे.
नमस्कार, मैं संजय पवार, पुसद नगर परिषद आरोग्य विभागामध्ये कार्यरत आहो. आज खांदवे साहेबा इथं आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं होतं. सफाई कामगारांचे एकूण 40 सफाई कामगाराचे आरोग्य तपासण्यात आलेले आहे. त्या तपासणीमध्ये काही लोकांनी प्रॉब्लेम समोर आलेले आहे. त्याच्या तपासणीसाठी नंतर साहेबांना बोलवलेले आहे. चांगल्या प्रकारे शिबिर झालेलं आहे. वारंवार हे शिबिर व्हायचं असं मी साहेबांना विनंती करतो, मुख्याधिकारी साहेबांना विनंती करतो की असे शिबिर वारंवार तपासणीसाठी झाले पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी वैद्य अमोल रमेश खांदवे. पांचभौतिक आयुर्वेद थ्रू आम्ही नगर परिषद पुसदच्या सफाई कर्मचारी यांचं शिबिर घेतलं होतं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हे शिबिर होतं. नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांची जी सेवा घडून नंतर जे पुसदचं एक साफसफाईचं काम ते नेहमी करतात, त्यातून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून या शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरात सकाळी 7पासून आत्तापर्यंत साधारणतः 40 रुग्ण आम्ही तपासली आणि त्या अंतर्गत हे लक्षात आलं की सफाई कामगारांमध्ये एक साधारणतः लिव्हरशी संबंधित 10 रुग्ण आढळून आले, किडनीशी संबंधित आजार असणारे 7 आणि दमा असणारे लक्षणं जे आहे ते 5 ते 4 पेशंट आहेत आणि सतत सर्दीचे 3 रुग्ण आम्हाला आत्तापर्यंतच्या तपासणीतून आढळून आले. तर अशा प्रकारच्या शिबिरातून या रुग्णांच्या किंवा सफाई कामगारांच्या होणाऱ्या नित्याच्या अडचणीवर आमच्याकडून काहीतरी योगदान होईल म्हणून या शिबिराचं आम्ही आयोजन केलं होतं. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.